Offer offer offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
सोलापूर अ, शहर पोलिसांच्या वतीने अ, इब्राहीम कुरेशी या व्यक्तीवर अ, अ, तडीपारचा प्रस्ताव होतं आणि त्याच्या चौकशी ई ए सी पीकडे करण्यात आलं होतं. त्या दरम्यान अ, संबंधित व्यक्तींनी अ, पोलिसांना ए सी पी यांना विनंती केलं होतं, ते अ, ते कोर्टात जाणार आहे याच्या विरुद्ध, या प्रकरणाच्या विरुद्ध, आणि त्यामुळे त्यांना तीन महिन्याची स्थगिती पाहिजे म्हणून. त्या पण मध्ये त्यांनी तिथं कोर्टात जाऊन हे जे पूर्ण प्रकरण जे आहे ते रद्द करण्याबद्दल याचिकाही दाखल केलं होतं अ, मान्य उच्च न्यायालयात मुंबईत. अ, सदर दरम्यान अ, न्यायालयातून आमच्या मत मांडण्यासाठी विचारण्यात आलं होतं. त्यात ए सी पीकडून जे अ, सादर केलं होतं अहवाल, त्यात स्पष्ट होतं दॅट त्यांनी जे तीन महिने मागितलं होतं स्थगिती, ते तीन महिने दिलं नाही, पण त्यांना त्यांच्या बाजू मांडण्यासाठी आणि त्यांच्या बाजूचा पुरावा सादर करण्यासाठी वेळ दिलं होतं. पण हे गोष्ट संबंधित व्यक्तींनी अ, आदरणीय कोर्टातून लपवलं होतं. या गोष्टमुळे त्यांचं जे अर्ज होतं हे प्रकरण रद्द करण्याबद्दल विनंती करून, ते अर्जाला ताबडतोब अ, आदरणीय उच्च न्यायालयाने अ, फेटाळलं आणि सोबतच हे माजी नगरसेवक अ, असतानाही असा एक ए सी पीनी वेळ दिलेले होतं, ते गोष्ट लपवल्यामुळे आदरणीय कोर्टांनी त्यांना एक लाख रुपये दंडही सुनावलेला आहे आणि ते अ, कलेक्टर अ, सोलापूरनं अ, आदेश दिलेले आहे त्यांच्याकडून वसुली करण्याबद्दल आणि चार संस्थाला ते अ, अ, पंचवीस पंचवीस हजार म्हणून जमा करायची अशा आदेशांनी कोर्टाने सुनावलेले आहेत. हे अ, असं जे लीगल प्रोसिजर्स जे आहे त्यात पोलीस प्रोसिजरली प्रॉपर फॉलो केलं तर अ, आदरणीय कोर्टातून आम्हाला अ, असा एक अ, आदेश अ, मिळालेले आहेत. हे खूप अ, चांगली गोष्ट आहे आणि अशा जे व्यक्ती आहे फॅक्ट्स लपवून कोर्टासमोर जाण्याचे जे प्रकार जे आहे ते कमी होण्याची शक्यता आहे. हे अ, आता पुढील जे प्रोसेस आहे ते तडीपारच्या ते कायदेशीरप्रमाणे होईल. त्यांना जे संधी द्यायची ते देणार आहेत आणि अ, योग्य निर्णय डी सी पी कार्यालयामार्फत अ, आदेश पारित करणार आहे.